दूध उत्पादक शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून कामकाज करत असताना जनावरांच्या उपचारासाठी गोकुळच्या आयुर्वेदिक उत्पादनांची निर्मिती हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. ही हर्बल पशुपूरक उत्पादने गोकुळच्या दूध उत्पादनात वाढ व दुधासह अन्य पदार्थांची गुणवत्ता उंचावण्यासाठी उपयुक्त ठरतील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, kolhapur चे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केले. गोकुळमार्फत नव्याने सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या हर्बल पशुपूरक प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते तर आमदार satejpatil यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मान्यवर व गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, सर्व संचालक यांच्या उपस्थितीत संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी, तालुका karveer येथे संपन्न झाला. यावेळी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील म्हणाले की, गोकुळने सुरू केलेल्या हर्बल पशुपूरक उत्पादनांच्या वापरामुळे दूध उत्पादकांचा जनावरांच्या औषध उपचारावरील खर्च कमी होणार असून ही उत्पादने शेतकऱ्यांच्या घरात उपलब्ध असलेल्या व पर्यावरणपूरक सामुग्रीचा वापर करून तयार केली असून त्यांच्या वापरामुळे प्रतिजैविक औषधांचा होणारा अतिवापर कमी होऊन प्रतिजैविक अँटीबायोटिक अंश विरहित दूध निर्मिती होऊन चांगल्या प्रतीच्या दुधाचे उत्पादन करून ग्राहकांना देणे शक्य होणार आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, स्तनदाह या आजाराने बाधित होणाऱ्या जनावरांच्या उपचारासाठी प्रति जनावर अंदाजे रुपये 1500 ते 2000 इतका खर्च येतो, तर या हर्बल पशुपूरक उपचार पद्धतीमुळे तो खर्च कमी होऊन अंदाजे 300 ते 500 रुपये येणार असून यामध्ये दूध उत्पादकांचे किमान अंदाजे रुपये 1000 बचत होणार असल्याने गोकुळच्या हर्बल पशुपूरक उत्पादनांचा प्रभावीपणे वापर करावा. तसेच मस्टायटिसला प्रतिबंध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात CMT test कराव्यात. हर्बल पशुपूरके उत्पादन आणि पुरवठा साखळी सुविधा या योजनेअंतर्गत हा प्रकल्प National Dairy Development Board Anand NDDB यांच्या सहकार्याने उभारण्यात आला. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, KDCC बँकेचे संचालक AY Patil, भैया माने, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, NDDBचे प्रतिनिधी डॉक्टर विजय बाहेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, डॉक्टर विजय मगरे, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, गडमुडशिंगी.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.